नमस्कार मंडळी सेलिब्रिटी लग्न करतात आणि त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात त्यांच्या लग्नातील हे फोटो व्हायरल होतात मात्र काही कलाकार असे असतात ज्यांना त्यांच्या आयुष्य खाजगी ठेवायला आवडते अशीच एक अभिनेत्री आहे जिने तब्बल वर्षभर तिच्या लग्नाची बातमी सगळ्यांपासूनच लपून ठेवली होती ती अभिनेत्री आहे शरयू सोनावणे झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारू मध्ये अभिनेत्री शरयू सोनावणे मुख्य भूमिकेत आहे पारू मालिके सध्या आदित्य आणि पारूच्या लग्नाचे सत्य देवी समोर उघड होणार आहे या मालिकेतील ट्रॅकप्रमाणे अभिनेत्री स्वतःच्या लग्नाची बातमी सगळ्यांपासूनच लपवून ठेवली होती शरीव सोनवणेने दोन हजार तेवीस मध्ये जयंत लांडेशी लग्न गाठ बांधली होती तिने हे लग्न वर्षभर सर्वांपासून लपवून ठेवलं लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी तिने हे जाहीर केलं होतं ज्यामुळे चाहत्यांना सुखद धक्का बसला एका मुलाखतीत शरयूने यामागील कारण सांगितलं शरयू म्हणाली लग्न लपून ठेवण्यामागे असा काही वेगळा विचार नव्हता पण माझी तेव्हा एक मालिका सुरू होती मला अशी भीती वाटली की जर मी लगेच लग्न जाहीर केले तर प्रेक्षक ते स्वीकारणार स्वीकारतील की नाही कुटुंबानेही ठरवले होते की आपण लगेच नाही तर काही काळानंतर लग्नाची घोषणा करू ती पुढे म्हणाली त्यानंतर लग्न जाहीर करण्यासाठी आम्हाला खास दिवस मिळत नव्हता मग वर्षभराने आमच्या लग्नाचा वाढदिवस जवळ आला त्यावेळी सगळ्यांसारखे लगेच पोस्ट करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करू असे ठरवले आणि आम्ही लग्नाच्या वाढदिवशी फोटो शेअर केला शरीवी सोनावणीचा नवरा जयंत लांडे हा देखील मराठी सिनेसृष्टीत सक्रिय असून तो एक प्रसिद्ध फिल्ममेकर आणि निर्माता आहे